नमस्कार मित्रांनो, लेटेस्ट जॉब ऑपॉर्च्युनिटी तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे. मित्रांनो, अर्बन कोऑपरेटिव्ह बँक मार्फत महाराष्ट्रात लिपिक पदांची पर्मनंट भरती केली जाणार आहे आणि यासाठी इच्छुक उमेदवारांकडून 11 सप्टेंबर 2024 पर्यंत अर्ज मागवले जात आहे. जर तुमचं वय 22 ते 35च्या दरम्यान असेल आणि कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठातून कोणत्याही शाखेतून तुमची पदवी पूर्ण असेल तर तुम्ही या पदांसाठी अप्लाय करू शकणार आहे. विशेष म्हणजे महाराष्ट्रात जॉब असणार आहे, परमनंट अशी वॅकन्सी या ॲडव्हर्टाइजमेंट मार्फत भरली जाणार आहे. तर मित्रांनो, कोण अप्लाय करू शकतं, कसं अप्लाय करायचं, संपूर्ण माहिती आपण व्हिडिओमध्ये सविस्तरपणे पाहणार आहोत. यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच नवनवीन जॉब रिलेटेड अपडेट मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. चला तर सुरू करू आजचा हा व्हिडिओ. नमस्कार मित्रांनो, Mahatma Phule Urban Cooperative Bank Limited Amravati यांच्यामार्फत वॅकन्सी सुटलेला आहे आणि यासाठी अर्ज सादर करण्याची संपूर्ण प्रक्रिया, त्या पदाकरता लागणारी आवश्यक ती शैक्षणिक व इतर अर्हता आणि बाकीचा तपशील या संदर्भाचा संपूर्ण अपडेट तुम्हाला दिलेल्या संकेतस्थळावरनं प्राप्त होणार आहे. या संकेतस्थळाची लिंक मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, तिथे जाऊन देखील तुम्ही या संदर्भाचा अपडेट घेऊ शकणार आहे, अप्लाय करू शकणार आहे. 16 लिपिक पदं या वॅकन्सीमार्फत भरली जाणार आहे आणि यासाठी 1 ऑगस्ट 2024 रोजी तुमचं वय 22 ते 35च्या दरम्यान असणं आवश्यक असणार आहे. कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठाची कोणत्याही शाखेची पदवी तुमच्याकडे आहे आणि MSc ITचा कोर्स तुमचा पूर्ण आहे तर तुम्ही या पदांसाठी अप्लाय करू शकणार आहे. या व्यतिरिक्त जर MBA असेल, 5 वर्षाचा बँकिंग क्षेत्राचा अनुभव असेल तर तुम्हाला या ठिकाणी प्राधान्य देखील देण्यात येणार आहे. नसेल तरी देखील तुम्ही अप्लाय करू शकणार आहे. यासाठी इच्छुक आणि पात्र उमेदवारांकडून 28 ऑगस्ट 2024 पासून 11 सप्टेंबर 2024 पर्यंत ऑनलाईन पद्धतीने दिलेल्या संकेतस्थळावरनं अर्ज मागवले जात आहे. हे संकेतस्थळ मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिले आहे, तिथे जाऊन देखील तुम्ही अप्लाय करू शकणार आहे. अर्ज करण्यापूर्वी तुम्हाला तुमची संपूर्ण शैक्षणिक अर्हता आणि वयोमर्यादा चेक करून घ्यायची आहे. तुम्ही पात्र असाल तरच तुम्हाला या ठिकाणी अप्लाय करायचं आहे. आता अप्लाय करण्यासाठी सर्वप्रथम तुम्हाला रजिस्ट्रेशनची प्रक्रिया पूर्ण करायची आहे. यामध्ये तुम्हाला तुमचा आधार नंबर, तुमचं नाव, वडिलांचं नाव, आडनाव, मोबाईल नंबर, ईमेल ID संपूर्ण डिटेल भरून रजिस्ट्रेशनची प्रक्रिया पूर्ण करायची आहे. रजिस्ट्रेशन पूर्ण झाल्यानंतर एक युजर ID आणि पासवर्ड तुम्हाला SMSद्वारा मोबाईल नंबरवरती प्राप्त होईल. तो युजर ID आणि पासवर्ड टाकून तुम्हाला लॉग इन करायचा आहे. लॉग इन केल्यानंतर ज्या पदासाठी तुम्ही अर्ज करताय ते पद या ठिकाणी निवडायचं आहे. त्यानंतर तुमची संपूर्ण वैयक्तिक माहिती, शैक्षणिक माहिती, काही अनुभव तुमच्याकडे असेल तर अनुभवासंदर्भाची संपूर्ण माहिती तुम्हाला व्यवस्थित फिलअप करायची आहे. आणि यानंतर मित्रांनो, तुम्हाला पासपोर्ट साईजचा फोटोग्राफ, सिग्नेचर दिलेल्या सूचनेनुसार व्यवस्थित या ठिकाणी अपलोड करून तुमचा अर्ज जो आहे ती अर्जाची प्रक्रिया पूर्ण करायची आहे. यामध्ये अर्ज करताना जर तुम्हाला काही करेक्शन करायचे असेल तर तुम्ही एडिट या ऑप्शनवरती क्लिक करून देखील करेक्शन करू शकणार आहे. त्यानंतर मित्रांनो, ऑनलाईन पद्धतीने पेमेंट करून तुम्हाला तुमचा अर्ज जो आहे तो सबमिट या ऑप्शनवरती क्लिक करून पूर्ण करायचा आहे. यामध्ये अर्ज पूर्ण केल्यानंतर अर्जाची प्रिंटआउट घेऊन तुम्ही तुमच्याकडे स्वतःकडे सांभाळून ठेवायची आहे. पुढच्या प्रक्रियेसाठी म्हणजे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला जाताना तुम्हाला तुमची अर्जाची प्रिंटआउट तुमच्यासोबत घेऊन जायची आहे. परीक्षा शुल्क तुम्ही ऑनलाईन पद्धतीने या ठिकाणी पे करू शकणार आहे. यामध्ये net banking, UPI, credit card, debit card यासारखे ऑप्शन वापरू शकणार आहे. परीक्षा शुल्क तुम्ही या ठिकाणी बघू शकता 500 रुपये.
Plus 18% GST plus बँकेचे ट्रान्झॅक्शन चार्जेस या संपूर्ण गोष्टी तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने या ठिकाणी पे करायच्या आहे. मित्रांनो, कॅन्डिडेटसाठी काही महत्त्वाच्या सूचना दिल्या आहे. तुमची एक्झाम जी आहे ती ऑफलाईन पद्धतीने या ठिकाणी घेतली जाणार आहे. त्याचबरोबर ईमेल ID आणि मोबाईल नंबर जो तुम्ही या ठिकाणी फॉर्म फिलअप करताना देणार तो चालू स्थितीत असणं आवश्यक असणार आहे, कारण याच मोबाईल नंबरवरती आणि ईमेल ॲड्रेसवरती बँकेमार्फत तुमच्याशी कम्युनिकेशन केलं जाणार आहे. बाकी संपूर्ण डिटेल तुम्ही या ठिकाणी बघू शकता. मित्रांनो, ऑफलाईन एक्झाम झाल्यानंतर पात्र असल्या उमेदवारांना डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी, इंटरव्ह्यूसाठी बँकेमार्फत बोलवलं जाणार आहे. त्यासाठी व्यवस्थित असा ईमेल ID आणि मोबाईल नंबर तुम्हाला या ठिकाणी प्रोव्हाइड करायचा आहे. बाकीचे संपूर्ण डिटेल तुम्ही या ठिकाणी बघू शकता. मित्रांनो, अशा पद्धतीने 11 सप्टेंबर 2024 पर्यंत तुम्हाला तुमची संपूर्ण प्रक्रिया ऑनलाईन पद्धतीने फॉर्म भरण्याची पूर्ण करायची आहे. फॉर्म भरताना जर तुम्हाला कोणत्याही प्रकारची अडचण आली तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच नवनवीन जॉब रिलेटेड अपडेट मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. So thank you for watching.